आज बघणार आहोत आपण अगदी सोप्या पद्धतीने फ्राईड राईसची रेसिपी. चला तर मग स्वागत आहे सगळ्यांचं Ubhale kitchen आणि vlogमध्ये. तर इथे आम्ही फ्राईड राईस बनवला आहे, त्यासाठी भाज्या वापरल्या आहे खूप साऱ्या. तर आपल्याला पाहिजे आपण त्या भाज्या इथे घालू शकतो. चायनीज पद्धतीने बनवायचं आहे म्हणून सॉस वगैरे घालून. तर आमच्या उषाने इथे भात बनवलेला आहे. याची रेसिपी मी यूट्यूबला आधी टाकलेली आहे, तर आपण पुन्हा बघूया. अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने कसा बनवायचा, एकदम खूप असा वेळ काही लागत नाही, छान बनतो भात. सगळ्यात पहिले तर इथे आपण जे बिर्याणीसाठी लांब तांदूळ घेतो ते घेऊन घ्यायचे, किंवा आपण कोलम वगैरे. तरी ते पाणी उकळी आणून भात उकडून घेतलेला आहे. मीठ आणि तेल टाकून थोडेसे लिंबाचे थेंब पण टाकून घ्यायचे, म्हणजे भात चांगला मोकळा होतो. आणि पसरट भांड्यामध्ये इथे काढून घ्यायचा आहे भात. भात ओतल्यावर थोडं थंड पाणी टाकायचं, म्हणजे भात मोकळा होतो चांगला. तर इथे 90% भात शिजवलेला आहे, थोडासा राहू द्यायचा, म्हणजे आपण जेव्हा वाफ घालतो भाज्यांची तेव्हा व्यवस्थित होतो भात. तरी ते काढून घेतला आहे आणि मग पसरट भांड्यामध्ये इथे ओतून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे भात थंड करून घ्यायचा आहे. बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे भात. यामध्ये थोडेसे मिरे आणि चक्री फूल टाकलं होतं शिजताना, म्हणजे चव छान येते. तरी ते साहित्य घेतलं आहे, लसणाची पात, शिमला मिरची घेतली लांब कापून, गाजर घेतले लांब कापून. आपल्याला पाहिजे तसे आपण भाज्या कापून घेऊ शकतो. इथे आम्ही लांब लांब कापल्या आहे, कोणाला कोणाला पाहिजे तर कोणी बारीकही कापू शकतं अशा. तर इथे आम्ही लसणाची पात वापरली आहे, कांद्याची पातही वापरली तरी चालते. फ्लावर घेतला आहे आणि कोबी घेतला आहे, कारण कोबी हा कंपल्सरी असतोच चायनीज पदार्थांमध्ये. कोबी आणि कांद्याची लसणाची पात, जास्ती कांद्याची आणि लसणाची पेस्ट ते असतंच, त्यामुळे त्याचा फ्लेवर जरा वेगळाच लागतो. तर इथे आता तेल ठेवून घेतलं आहे तापायला. पसरट भांड्यातच करायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा हलवतो भाताला तेव्हा तो तुटत नाही. तर इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, रेड चिली सॉस घेतला आहे, टोमॅटो सॉस घेतला आहे आणि हे सगळे सॉस बाहेरूनच आणलेले आहे. सोया सॉस आणलेला आहे आणि व्हिनेगर घेतलं आहे. व्हिनेगरनी चव जरा वेगळी लागते, अजून थोडासा आंबटपणा असतो व्हिनेगरमध्ये. आणि ह्या सगळ्या सॉसमध्ये मीठ वगैरे असतं, तर थोडंसं मीठ आपल्याला कमीच वापरायचं आहे. सगळ्यात पहिले इथे गाजर घालून घेतले होते, कारण गाजर शिजायला थोडा वेळ लागला असता म्हणून गाजर आम्ही तेलामध्ये परतून घेतले. नंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली होती जास्त प्रमाणात, कारण ह्या पदार्थांमध्ये, चायनीज पदार्थांमध्ये जास्तच प्रमाणात असते अद्रक लसूणची पेस्ट. तर इथे ऑलरेडी आम्ही बाहेरूनच आणलेली होती, तीच टाकली. आपल्या प्रमाणानुसार आपण इथे वापरू शकतो. तर इथे आमचं 10 ते 12 जणांचं होतं, त्यामुळे इथे जास्तच वापरलं आहे आम्ही. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट झाली की यामध्ये फ्लावर आणि कोबी टाकून घ्यायचा आहे, तो पण फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर सगळ्यात शेवटी यामध्ये शिमला मिरची टाकली होती.
तरी ते कांद्याची पातही असली तरी चालते खूप प्रमाणामध्ये. तरी ते आमच्याकडे नव्हती कांद्याची पात, म्हणून आम्ही इथे लसणाची पात वापरलेली. कांद्याची पात पाहिजे तर आपण जास्त प्रमाणामध्ये वापरू शकतो. इथे शिमला मिरची वापरली, आपण बारीकही कट करू शकतो याच्यापेक्षा. आम्ही थोडं लांब लांबच ठेवलं होतं सगळं, म्हणजे छान दिसतं दिसताना पण. तर आता याला वाफ येऊ द्यायची आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळ्यात पहिले यामध्ये टोमॅटो सॉस घालून घेतला होता. आता हे सॉस घालून परत परतून घ्यायच्या आहे भाज्या, म्हणजे भाज्यांना स्वाद, म्हणजे भाज्यांमध्ये त्याचा स्वाद उतरतो सॉसचा. टोमॅटो सॉस घालून झाला आहे. आता यामध्ये सोया सॉस घातला आहे. सोया सॉस थोडा कमी प्रमाणामध्ये घालायचा. एक डार्क आणि एक लाईट सोया सॉस मिळतो, तो आपल्याला पाहिजे, आपण भाताच्या रंगानुसार तो आणू शकतो. नंतर शेजवान चटणी घातली यामध्ये. आता इथे रेड चिली सॉस आहे हा, आणि व्हिनेगर आंबट असतं म्हणून मोजून व्हिनेगर टाकायचं आहे. तर इथे आम्ही एवढ्या भातासाठी 3 चमचे व्हिनेगर टाकलं होतं. तर व्हिनेगर थोडंसं आपल्या अंदाजानुसारच टाकायचं, कारण खूप आंबट असतं व्हिनेगर आणि व्हिनेगर वापरलंच जातं या वस्तूंमध्ये, त्यामुळे ह्या चायनीज पदार्थांची चव वेगळीच लागते. सगळ्यात शेवटी शेजवान चटणी टाकलेली आहे आणि ह्या सगळ्याच पदार्थांमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ अगदी कमी प्रमाणात टाकायचं. सगळ्यात शेवटी आम्ही भात खाऊन बघितला थोडासा आणि त्यानंतर मग मीठ टाकलं होतं. तर आता सगळं झालेलं आहे टाकून. तर यामध्ये आता थोडा थोडा करून भात टाकून भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे. अगदीच काही कठीण नाही बनवायला, फक्त सॉस वगैरे बाहेरून <laughs> आणावे लागतात, त्यामुळे ते आपल्याला वाटतं की शेजवान राईस बनवायचा आहे, कसा बनवायचा म्हणून. याऐवजी आपण टोमॅटो सॉस किंवा आपण टोमॅटो शिजवून त्याची प्युरी वगैरे बनवूनही याच्यामध्ये टाकू शकतो. फक्त सोया सॉस आपल्याला बाहेरून आणावा लागतो आणि अद्रक लसूणची पेस्टही आपण घरीच बनवू शकतो. व्हिनेगरच्या ऐवजी आपण लिंबू वापरू शकतो, पण व्हिनेगरची चव आणि लिंबाच्या चवीमध्ये थोडा फरक असतो, किंवा लिंबू सत्व आपण बनवून करू शकतो, पाणी करून घेऊ शकतो. तर इथे आमची ही जी जी रेसिपी होती आज ती उषाने बनवलेली होती. चायनीज पदार्थ आमची उषा बनवते आणि सगळेच पदार्थ असं कोणी कोणी बनवत असतं आमच्या घरातलं, त्यामुळे सगळ्याच रेसिपी एकाच जणाच्या नसतात. तरी ते आज चायनीज भात झालेला आहे. वरून खूप सारी लसणाची पात टाकून घेतली होती.
कारण या पदार्थांमध्ये लसणाच्या आणि कांद्याच्या पातीचं प्रमाण, कोबीचं प्रमाणच खूप असतं. आपण जशी कोथिंबीर वापरतो त्याप्रमाणे लोक हे वापरतात. तर छान असा आमचा भात झालेला आहे, रंगही असा सुंदर आलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you. Shri Swami Samarth. असेच आमचे पुढचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.